जय श्रीराम. सर्वांनी पहा तर टिळा, आपला टिळाचा आयुर्वेदिक उपाय काय आहे, काय अवश्य लाभ दिला जातो टिळाचा आयुर्वेदिक अवश्य लाभ बघा आता. मग तर आपण टिळा लावत असताना टिळा लावतो, सर्वप्रथम कोणता टिळा लावतो आपण तर हळदीचा टिळा लावतो. हळदीचा टिळा लावल्याच्या नंतर भस्माचा टिळा लावतो. भस्माचा टिळा लावल्यानंतर अष्टगंधाचा टिळा लावतो. अष्टगंधाचा टिळा लावल्यानंतर आणखी तर मग अष्टगंधाचा टिळा लावल्यानंतर काय होणार, हळदीचा टिळा लावल्यानंतर काय होणार. वधूवरांना उपाय आहे याच्यातला काय आहे की वधूवरांच्या अंगावर जे अक्षता टाकले जातात, ज्यांचा विवाह जमत नाही त्यांनी वधूवरांच्या अंगावरील अक्षता जे पडलेले असतात ते अक्षता घेऊन यायच्या लग्नातील आणि वधूवरांना लावलेली हळद त्याच्यातली थोडी हळद घेऊन यायची आणि त्या दोन्हीचा अक्षता आणि हळदीचं दोन्हीचं मिश्रण करून चुरा करायचा बारीक आणि त्याचा टिळा तयार करायचा. टिळा तयार करून आपण स्वतः लावल्यानंतर ज्यांना विवाहात अडथळे येतात त्यांच्या विवाहाच्या समस्या दूर होतील आणि त्यांना अवश्य लाभ मिळेल. आणि त्यानंतर अष्टगंध लावल्यानंतर कुणाची काही समस्या असेल तर ती अष्टगंध लावल्यानंतरही दूर होईल. आणि त्यानंतर दुसरा उपाय असा आहे की हळदीचं टिळा लावल्याच्या नंतर सर्वांना काय होईल की त्वचेचे काही संदर्भ असतील तर तो सुद्धा दूर होण्यास मदत होते. आणि त्यानंतर आणखी हळदीच्या नंतर दुसरा टिळा लावायचा आहे आपल्याला. तुळशीच्या जवळ जी माती असते तुळशीपासली माती लावल्यानंतर आपल्याला आरोग्य सुख आरोग्य सुखम आरोग्य लाभल्या जाते आणि काही जर आजार असतील तो सुद्धा दूर होण्यास मदत होते. आणि पहा त्याच्यानंतर आणखी काय आहे तर कोणाकोणाला टिळा लावा वाटत नाही तो त्यांनी कोणता टिळा लावला पाहिजे, दुधाचा आणि त्याच्यानंतर पाण्याचा टिळा लावला पाहिजे. सर्वांना जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ.